नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 ऑगस्ट 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले 2078 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड या ठिकाणी जास्तीचा दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सातारा या ठिकाणी जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले 6200 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2400 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक या ठिकाणी जास्तीचा दर 1550 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले 11,068 क्विंटल, जास्तीत दर 1641 रुपये क्विंटल जात आहे.